हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी एकदम परफेक्ट अशी हॉटेलसारखी सोयाबीन चिली. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे मी 150 ग्रॅम सोयाबीन वडी घेतलेली आहे. ती आपल्यांना वाफवून घ्यायची आहे. त्यासाठी मी कढईमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी चांगलं गरम झालं की त्यामध्ये मी वडी टाकून घेते आहे. चांगलं मिक्स करून वडी नरम होईपर्यंत आपल्याला वाफवून घ्यायची आहे. त्यासाठी मी 5 मिनिटासाठी त्यावर झाकण ठेवून घेते आहे. 5 मिनिट झालेले आहे. वडी चांगली मऊ झालेली आहे. आता आपण त्यातलं पाणी काढून घेऊ. त्यासाठी मी इथे चाळणी घेतलेली आहे. चाळणीमध्ये ते वडी टाकून घेते आहे. सोयाबीन चांगली थंड होऊ द्यायची. सोयाबीन थंड होती तोपर्यंत आपण इथे कांदा कापून घेतोय. कांद्याचे आपल्यांना मोठे मोठे पीस करायचे आहे. मोठे मोठे पीस करून त्याची प्रत्येक पाकळी सेपरेट करून घ्यायची आहे. कांदा कापून झालेला आहे. आता आपण शिमला मिर्च कट करून घेतोय. शिमला मिरचचे पण मोठे मोठेच पीस करायचे. आता मी कांदापात कट करून घेते आहे. आता मी एकदम बारीक असा लसूण कट करून घेते आहे. चायनीज म्हटलं की लसूण थोडा जास्तच लागतो, त्यामुळे लसणाचं प्रमाण आपल्याला थोडं जास्तच घ्यायचं आहे. अद्रक लसणाच्या पेस्टचा वापर अजिबात करायचा नाही. अद्रक व लसूण दोन्हीही एकदम बारीक असं कट करून घ्यायचं आहे. लसूण कट करून झाला आहे. आता आपण अद्रक एकदम बारीक असं कट करून घेतोय. जसे लसणाचा पीस केले तसेच अद्रकचे एकदम बारीक असे पीस करून घ्यायचे. आता सोयाबीन थंड झालेली आहे. त्यातलं पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं आहे. जितकं शक्य होईल तितकं पाणी काढून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण जर जास्त राहिलं तर तळायला जास्त वेळ लागतो आणि जास्त क्रिस्पी तयार होत नाही. त्यामुळे पाणी जितकं निघेल तितकं काढून घ्यायचं. आता मी हिरवी मिरची कट करून घेते आहे. हिरवी मिरची पण एकदम बारीक अशी कट करायची.
मिरची जास्त तिखट असल्यामुळे मी थोडी कमीच टाकत आहे. त्यामध्ये मी काही मिरच्या उभ्या कट करून घेते आहे. बारीक अशा कट करून घ्यायच्या. इथे सोयाबीनमधलं पूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण आता मी इथे या सोयाबीनमध्ये आता 2 चमचे मैदा टाकून घेते आहे, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घेते आहे, अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेते आहे, काश्मीरी लाल मिरची टाकून घेते आहे, चवीनुसार मीठ टाकून घेते आहे. हातानेच चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करताना जास्त कोरडं वाटत असेल तर तुम्ही थोडा पाण्याचा शिपका देऊ शकता. चांगलं असं मिक्स झालेलं आहे. आपण आता 15 मिनिटांसाठी झाकण ठेवून साईडला ठेवून देऊ. आता मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये तेल टाकून तेल चांगलं व्यवस्थित तापू द्यायचं. तेल तापलेलं आहे. त्यामध्ये आपण आता सोयाबीन वडी टाकून घेऊ. वडी टाकताना एक एक करून टाकायची, नाहीतर ती एकमेकाला चिटकू शकते. आपल्यांना एकदम क्रिस्पी होईपर्यंत तळायचे आहे. तळत असताना गॅसची फ्लेम हायच ठेवायची. हाय फ्लेमवर एकदम क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतोय आपण. मध्ये मध्ये फक्त चमच्याने खालीवर करून घ्यायचे. तळत असताना जे जास्तीचे बबल्स होते ते कमी झाले म्हणजे आपले सोयाबीन वडी चांगली तळली गेलेली आहे. ती आता एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. सोयाबीनला छान असा कलर आलेला आहे. एकदम क्रिस्पी असे आपली वडी तयार झालेली आहे. अशीच मी सर्व वडी तळून घेते आहे.
इथे मी कढईमध्ये तेल टाकून घेते. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मी बारीक केलेला लसूण टाकून घेते. लसणाला थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. त्यामध्ये मी आता अद्रक टाकून घेते. अद्रक पण चांगलं परतून घ्यायचं. त्यामध्ये मी आता हिरव्या मिरच्या टाकून घेते. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चांगलं परतून झालेलं आहे. त्यामध्ये मी आता कट केलेला कांदा टाकून घेते. कांदा परतून घेते मी इथे. कांदा परतून झाला की त्यामध्ये शिमला मिर्च टाकून घेते. एखादा मिनिटभर परतून झालं आहे. त्यामध्ये आपण आता कांदापात टाकून घेतोय. कांदापात पण एखादा मिनिट परतून घ्यायचं. आपण आता सॉस टाकून घेतोय. इथे मी 2 चमचे टमॅटो केचप टाकून घेते. 1 चमचा डार्क सोया सॉस टाकून घेते आणि 2 चमचे रेड चिली सॉस टाकून घेते. चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये मी आता थोडं पाणी टाकून घेते. चांगली उकळी येऊ द्यायची. उकळी आलेली आहे. त्यामध्ये मी कट केलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकून घेते. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. त्यामध्ये पाणी टाकून पेस्ट तयार केलेली आहे. ती पेस्ट आपल्याला यात टाकून घ्यायची आहे. चांगलं मिक्स करून चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. कलर एकदम छान असा आलेला आहे. त्यामध्ये मी आता आपण तळून घेतलेली जी सोयाबीन वडी आहे ती त्यामध्ये टाकून घेते. चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर चिलीमध्ये थोडी ग्रेव्ही पाहिजे असेल तर ज्यावेळेस आपण पाणी टाकलं त्यावेळेस थोडंसं पाणी तुम्ही एक्स्ट्रा टाकू शकता. एकदम हॉटेलसारखी सोयाबीन चिली तयार झालेली आहे. आपण आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. एकदा नक्की ट्राय करा, कमेंटमध्ये सांगा कशी झाली.
अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा.